अरे वा, मला काय काय
तुमच्याकडे बघा.
आमच्याकडे काय, आम्ही खोंड पळवायचे काम आमचं. या यायला आणि गर्दी आहे.
तेच की चालू करतोय.
वैशाली थंड पेय उपरी थंडगार लस्सी
हाय हाय.
उगार बिसलेरी पाण्याची बॉटल मिळेल.
आलाय सर, लाईव्ह चालू आहे. आणलाय. हाय हाय, सगळ्यांचं करणार आज. नवतर नाही, आता कुठं नवतर यांची अजून जरा पळून ओळख होते मग माझ्याकडनं. आलोय, उशीर आलोय. ते जरा रेंज बघाल तो रेंज आल्यावर मग म्हणलं आता चालू करूया जरा. ते लाईव्ह केलंय चालू. चल. हा नाही, दात लावले. फक्त क्वालिटी जरा सांगा बघून कशी आहे काय. मारत नाही ना बघा.
क्वालिटी बरोबर नाही झाला आता रेंज कमी जास्त होणारच आहे. जरा काढा बघू मोबाईलवर क्वालिटी क्वालिटी कशी आहे काय जरा बघायची.
नो नो, यांचं चॅनल बघ रे.
चॅनल बघा फक्त. म्हणजे कसं आहे, क्वालिटी नसली तर बंद करायचं.
लवकर आलाय.
हं.
येणार नाही.
थोडा ब्लर झालाय फक्त. जरा बरं आहे, थोडं ब्लर झालंय. ही कुठली कुठली?
ही अक्षय बाजूचा
हा.
आणि कांबा तांबड.
तुमच्यावरती परवा बांधायला होती तेच नव्ह का?
हा बांधा कांब्यावर मिरजी.
हां हां. महिने आल्यात का नाही?
दादा नाही झाले हो.
हा. आलो की, थांबा. जनरलच्या गाड्या अजून जाणार आहे, जाऊ का? चाललंय की. अरे आलो की, थांबा 2 मिनिट थांबा की. काय काय मला असं काय ड्रोन मध्ये बसली काय?
काय करल्या ह्यांचे मालक आहे. हे दुधगावला येतो.
नाही तर. तुमचं?
आम्ही नाही.
हां हां हां.
आम्ही नदीच्या अलीकडे, आम्ही तुम्ही पलीकडे.
हां हां. हां हां. नाही, आज काय कोणाच काय नाव केलं नाही. कसं आहे, होय, आज फक्त चालूच आहे, लाईव्ह चालू आहे.
कधी टाकणार आहे?
मारते काय नाही, आधीच आहे काळं अंगावर. हं.
वैशाली थंड पेय उपरी, थंडगार लस्सी, सुमधुर दूध व गार बिसलेरी पाण्याची बॉटल मिळेल. थंडगार लस्सी, सुमधुर दूध व गार बिसलेरी पाण्याची बॉटल मिळेल. वैशाली थंड पेय उपरी, थंडगार लस्सी, सुमधुर दूध व गार बिसलेरी पाण्याची बॉटल मिळेल. वैशाली थंड पेय उपरी, थंडगार लस्सी व गार बिसलेरी पाण्याची बॉटल मिळेल.
नाही, रोमन दात लावलाय, दात लावले म्हणून तर काढलं नाही.
दुसऱ्या चौशाला आणायचं नाही काय?
आणि काय दुसऱ्या दुसऱ्याला एवढ्याच गावते त्याला गाड्या.
काय काय नाही.
आले की, आले की.
काय काय नाही. गावाला आहे.
उशीर आले आता लाईव्ह नाही, दात लावले.
तुमचा आणलाय का नाही?
कुठं आहे? पलीकडं आहे. आज काय मग नियोजन काय आहे काय?
पाहिजे
हा, ते नियोजन
काय करायचं?
नाही केलं तर लय भाग
वैशाली थंड पेय
ओ ती काय नाही लक्षात कुठं आहे माझ्या.
सुमधुर दूध बिसलेरी पाण्याची बॉटल मिळेल.
डायरेक्ट येतो तेवढ्यासाठी, डायरेक्टच येतो तिकडं.
सुमधुर दूध व गार बिसलेरी पाण्याची बॉटल
ह्याला
त्या दिवशी होय.
मिळेल.
टाकळीवाडीला, टाकळीलाच येतो आता.
वैशाली थंड पेय उपरी,
का सांगू काय?
मी आज बी घेऊन या म्हणलं तुम्हाला
नाही थांबा जरा
थंडगार लस्सी,
काल फोन केला.
बघतो.
सुमधुर दूध व गार बिसलेरी पाण्याची बॉटल मिळेल.
हे हे धरा जरा असंच.
लाईव्ह चालू आहे काय?
होय, लाईव्ह.
वैभव वैभव तोंड दाखव. वैभव जरा तोंड दाखव तुझ्या, लाईव्ह चालू आहे.
<laughs>
वैभव तोंड दाखव जरा.
काय काय थांबा, त्याला फोन लावतो.
जरा माग ए.
बिपिन नाही आले की शिवा मामा गोल्डू काय ना.
थांबा, फोन लावतो, थांबा त्याला. खिशात ठेवा रे.
आत जॅकेट घातले लागले उकडायला.
म्हणून काय आलं काय काय?
नाही, आत ह्याचं जॅकेट आहे हो, सेफ्टी. किती कोड द्या.
रायडरच झाले की आता.
कुठं आहे रे? का रे?
वैशाली थंड पेय उपरी, थंडगार लस्सी, सुमधुर दूध
एक मिनिट थांब.
हॅलो,
व गार बिसलेरी पाण्याची बॉटल मिळेल.
ते पेनड्राईव्ह देतो त्यांच्याकडं.
निघत नाही काय?
वैशाली थंड पेय थंडगार लस्सी, सुमधुर दूध व गार बिसलरी पाण्याची बॉटल मिळेल.
बरोबर. मग कवा पाठवताय आता? आणि उद्या परवा दिवशी.
सांग की रे, बोल की, माहिती दे जरा बैलाबद्दल.
हा,
टाकळी लक्ष मालक. काय बी करू नको मोबाईल दिल्यात म्हणून. तिकडे दाखव सगळीकडे.
भाजी होय. नाही, मी मग डायरेक्ट पर्सनली मला ऑनलाईन पाठवा की. मग काय येऊन भेटून घेतो मग. हा, काय तेवढ्यासाठी यायला लागलं संध्याकाळी कुठं लांब आहे. नाही, परत मग कसं आहे, ते राहिलं तर राहून जातंय, मला लागणार आहे तो. आता तर ह्याच्यात आहे, तामगावात आहे.
व्यवस्थित दाखव की पहिलं.
हॅलो.
वैशाली थंड पेय हुपरी,
पुढे घ्या.
नाव काय?
थंडगार लस्सी, सुमधुर दूध व गार बिसलरी पाण्याची बॉटल मिळेल.
नाव काय तुमचं दादा? काय म्हणला?
हम्म?
काय म्हणला?
ती म्हणते पेनड्राईव्ह काय राहू दे,
थंडगार लस्सी, सुमधुर दूध व गार बिसलरी पाण्याची बॉटल मिळेल.
वैभव पाटील गण्या नाव काय?
तुमच्याकडे देतो म्हणते, तुम्ही ऑनलाईन पाठवा
वैभव पाटील.
वैशाली थंड पेय हुपरी,
म्हणते, मग तुम्ही मला ऑनलाईन पाठवा.
मी घेऊन येतो की आता.
थंडगार लस्सी, सुमधुर दूध
नसल तर मग
बाबा.
व गार बिसलरी पाण्याची बॉटल मिळेल.
सरळ मीच येतो आणि काय एक दिवस यायला लागेल, आज संध्याकाळी नाही तर उद्या संध्याकाळी ते.
येतो नाही, तिथे जयसिंगपूरचा आहे तो.
हां, जयसिंगपूरच असेल काय?
त्याला सांगितलं मी, पैसे देऊन टाक म्हणलं, वाळवं ताप नको म्हणलं. मग देतो म्हणून सांगितलं त्यानं.
मग काय?
आता काय म्हणला?
हां, आता.
देतो म्हणला ना. संध्या घरात जाऊन येतो.
थंडगार लस्सी, सुमधुर दूध व गार बिसलरी पाण्याची बॉटल मिळेल.
हां हां, जाऊ का? हरण्या नाही आला.
वैशाली थंड पेय हुपरी, थंडगार लस्सी, सुमधुर दूध व गार बिसलरी पाण्याची बॉटल मिळेल.
चाललंय की लाईव्ह चालू आहे, फक्त आज काय सांगितलं नाही कुठली कुठली काय काय झालं पहिलं लय झालं.
गाड्या नाही झाल्या, शेवट सीझन आहे.
हा,
शेवट सीझन आहे, गाड्या नाही झाल्या.
होय, चालतंय, आलो.
हा, या.
मारतात काय? मारत नाहीत ना बाबा. चाललंय की.
वा, दीक्षित आलेले आहेत.
गाडी मागायला
काय तुमच्याकडे कुठला फुल्या? फुल्या आणि ते बटलर आहे काय चिंचणी शेट गाडीवान गॅस
जनरल जनरल
तेच की. नाही आज काय जरा नुसतं फक्त शूटिंग घ्यायली, आज काय सांगितलं नाही कोणाची बैल काय.
काय काय फोन जरा चालू ठेव रे बाबा.
तुमची कोणीकडे?
सरकार काय
तुमच्याकडे आज काय तुमचं आता आलो.
दादाला बोलतो मी. हा, फोन लावायला.
शकूबाई नियोजन किंग.
नमस्कार. कधी काढतोय?
जरा नाही, जरा का थांबले सांगाय, मध्ये त्या सलग 2-3 मुलाखत झाल्या काय थांबा. चालतंय, आलो.
जरा व्हिडिओ करा की आमचा कधी तर जरा.
साहेब.
व्हिडिओ जरा करा की आमच्या बैलाचा कधी
करूया तुम्ही मेजॉरिटी का आपल्याला पटत नाही बघा.
ते नव्ह आता मेजॉरिटी तुम्ही साडे मागं सरणार तेवढीच गेली आम्ही. तुम्ही होता बघायला.
हा
आम्ही जनरल केली काय तुम्ही काय म्हणा तिथनं सरकार मग तुम्ही करायची मग गाड्या पण सुट्टी केली नसेल आहे ना कसं.
तोय तेवढा आहे. कुणीकडे आहेत बैल, कुठं आहेत? कवा आलाय? आणि शेट? हा हा.
बटलर चांगलं पाहिलंय बटलर पण. हम्म? हॅलो, जरा घेतो सगळ्यांचं जरा जरा.
ठीक आहे बघ.
तुमची कोणीकडे आहे? हे तिथंच होय. डावीचं नाव का?
काय बोलतोय नवीन असल्या करायला परवा परवा तुम्हीच केला सगळा व्हिडिओ.
नाही, मला कळलं असं.
आता पांढरं पडली हो, त्यामुळे जरा हे झालं.
हम्म. क्वालिटी तर चांगली आहे असं वाटायलंय.
मी परवा सांगितलं आपल्याला जरा मैदानामध्ये ठेवा सारखं.
आणलंय काय? सांगितलं का? सांगितलं नव्ह का? हां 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 हां, मग असू दे.
काय झालं नाही.
मैदान आता आता कुठलं पुढचं मैदान बसतं चांगलं.
आता हणबरवाडीला करतो म्हणल्यात, बघू आता.
दुसरा चौसा करा.
नाही वाटतं दुसरा चौसा नाही. बगट एक जनरलचा एक, आदत घोडा बैल एक, जनरल घोडा बैल एक. अजून कुठलं कुठलं गट आहे? दुसरा चौसा आहे की, दुसरा चौसा आहे. 15,000.
बैल बाजत नाही इकडे आणायचं म्हणलं खर्च नको.
15च 15च आहे वाटतं.
लय गाड्या झाल्या आम्ही म्हणलं.
मी केली जाहिरात पण मलाच आठवण आता. बरं बरं, करतो की.
चहा नाश्ता बिस्टा काय करणार आहे का? आता म्हणणार तुमच्या बागात आलो आणि चहा पाणी विचारणार.
नाही, नको नको नको. काय आता कसं आहे, चहा नाश्ता बिष्टा काय नको.
व्हिडिओ होऊन दे, व्हिडिओ होऊन दे पण मला.
होय होय.
होय, थंडा थंडा.
हां, नको नको नको. आता पहिला हे करतो.
उशीर लावले, अजून किती वेळ लागेल?
हां,
अजून वेळ किती लागेल?
अजून लय वेळ लागेल काय सांगाले मी कमिटीला, आवरा लवकर, बैल उन्हात आहेत. बघू आता काय करतो. हो, येऊ काय? हो, आलो. तुमचा आणि कोण आहे?
होय, सुरेश पोकळे गिरडी.
हॅलो,
काय का बरं?
आहे बघा तुमचं.
गाडी आहे खाली.
बरं बरं, आलो आलो की. चालू आहे की लाईव्ह.
बैल एक आणले जरा दाखवा की आपला बी.
हां, घेऊया की.
या जरा.
काय काय तुम्ही केव्हा आलाय?
काय आले आता आले 5-10 मिनिटं आले.
कोण आहे गाडीवान?
गाडीवान यो लखन.
बरं बरं, चालेल. आलो. कुठं आहे तुमची कुठं? बरं, आलो. नको नको, नाही चहा घेत नाही. आलो आलोय. सुरेश पुकळे त्यांच्या वाटतं. रोमन दात लावला आता चौशात. चालू आहे की.
शिवरोमन कुठला आला?
तुझा काय?
कोण? हा हा हा, जॅकेट आहे आत. जरा लागायला की व्हायला नको म्हणून आणले. ही जर्सी कुठला आहे?
हात नाही.
हातकणंगले. रोमन का तयार
म्हणजे रोमन कसं आहे?
आजच आहे ना का अजून?
आदत आहे.
मग आमचं जरा लयच बारके वय दात लावले वाटतं. शिंग बारके आहेत चांगले. लांबनं झालाय ना? घेतला की? हा, लांबनं आलाय सा.
नमस्कार. बंडाभाऊ फोन आला म्हणलं जायला लागतं.
का तिकडे भागात आता कुठं काय नाही?
नाही, तिकडं होतं चोपडे वाढला म्हणून फोन करायला, पण बंडाभाऊन आपलं बलवाडच्या मैदान दोन वेळा पळवलं नाही काही, त्यावर सांगितलं आपल्याला
हा हा हा,
काय हे बुलेट जॅकेट घातलं या.
फोन पाहिजे म्हणून.
होय, जॅकेट आहे की आत.
काय झालंय?
काय लागलं?
परवा बेडगला लागल्यापासून आणले.
हा हा, बरोबर.
बेडगला बरकडीला लागलं जोरात.
रिस्क नको.
होय, त्यामुळं
रान पळायचं चांगलं आहे.
बरकडी हाय, चांगला आहे. फक्त
बंडाभाऊ आणणार आहे गाडी.
नाही होईल.
बलवडला आला नाही.
रास बोलवाडला नाही, बोलवल्याशिवाय नाही.
नाही का?
बोलवाडला आपण दोन वेळा सोडलेला.
हा,
हा, दोन वेळा सोडलेला. आदतला 17 गाड्या 4 झालं.
बोलवा यायचं होतं, पण रस्ता चांगला नव्हता पळायला म्हणजे, आणि मोटरसायकल पण चांगला नव्हता म्हणून.
लय बाद ते नव, 17 गाड्या सोडल्या आदतला, सगळ्या अडकल्या, आमची 4 झाली पळा.
हा,
परत दुसऱ्या दुसऱ्याला एक न पळून शेवटला 5 झाली. मग त्यांनी मेजर केलं, कॅन्सल करून आपल्याला त्यांनी.
तेच की. हॅलो, लाईव्ह चालू आहे.
हा या आहे.
हा,
तिची मुलाखत घ्या.
आता लगेच नाही, पण
अहो घ्या की, एक टाका इथे आता.
चालू आहे की लाईव्ह. तिकडचा बैल दिसतो.
पद्मावश्या.
हम्म हम्म. आज काय जरा नावं विचारली नाहीत.
लेटर आहे.
लेट नाही आलोय. जरा रेंज कमी जास्त कमी जास्त करावं नाही करावं ह्यात सगळं कसं आहे, जरा चालू केलं की ते बंद व्हायला लागलं, रेंज कमी असल्यामुळं.
सिरकी.
करगणीचा मालक आहे.
हम्म.
करगणी
काय ते दवाखान्यात?
शेठ नमस्कार.
शिव आज व्यवहार विलास वाटतंय बघ्या.
घेताय
पण ते आतले असंच का
कुठला? हां हां हां. ते आतनी सावकार ते तांबडे तांबडे सण पाहिले तो नव नव का?
परत किरोला दोन आलेले.
शिरूर. हां हां. तुमचं लई धाडस म्हणाय पाहिजे, एवढं लांब तिकडं राधानगरीत असून माळात पळवायला एवढं लांब येत आहे होय.
या
कोणतर असतं तिथे तिथे डांबरावर, तेच की डांबरावर कोणतर
डांबरे पळवत नाहीत बैल.
आणि हे डांबराय लायकीच आहे म्हणून घेतला याला.
पळवून मोकळं झालं असतं.
हे डांबरा पोहतोय.
हां हां. मग ह्यो चालतोय त्या भागात मग.
कुठं पण जातोय, कुठं पण जातोय.
होय. इकडे बघा जरा, लाईव्ह चालू आहे. लाईव्ह चालू आहे, इकडे बघा जरा. चिंचणी शेट.
खाली बघा टाका पहिले आपला आई वर दोन तीन आहेत.
तुम्ही काय बंदर सरकारांचं कुठलं आणलाय काय?
फाकड्या.
सांगलीकरांचा फॅन हा.
हा हां हां.
चिरंजीव.
लाईव्ह आता लाईव्ह बघा तुम्हाला.
त्याने शिकायला
राधानगरी शेट. हा, लाईव्ह आता 150 जण बघायला लागले.
भेटणार का व्हायचे नाहीत ना?
हम्म?
भेटायला का होणार नाही?
बघूया, जास्तीत जास्त प्रयत्न करणार मी तर.
आयला लाईटी ताप नको.
पण आता काय करायचं?
कोंडाच नाही आमच्या, अजिबात चालत नाही हो.
हम्म.